पावनखिंड सारख्या फिल्ममध्ये पण काम केलं, धर्मवीरमध्ये पण केलं. पण ते तेच की रोल इतके महत्त्वाचे आणि असे चॅलेंजिंग वाटायला लागतात की ते तुम्हाला करावेसे वाटतात. त्याच्याबरोबर खूप काळापासून काम करायची इच्छा होतीच. सो या निमित्ताने ते काम केलं. पहिल्यांदा काम करतोय असं मलाही वाटत नव्हतं, त्यांनाही वाटत नव्हतं. सो ते इतकं चांगलं सिंक झालं तिघांचंही टायमिंग. सो it is म्हणजे मॅजिकल वाटतं मला आणि तसेच सीन्स पण ते मजेदार झाले.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लाईक आणि सबस्क्राईब हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि या चित्रपटात तुम्हाला टॅटूवाला एक मुलगा दिसतोय, हँडसम मुलगा आहे, शिवराज माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास आहे आणि खूपच चांगलं वाटतंय की अशी वेगळीच फिल्म आहे आणि मराठीत आपल्याला हा जॉनर फार बघायला मिळत नाही आणि थ्रिलर आहे आणि एक खूपच चांगला सस्पेन्सचा पॉईंट आहे आणि माझं कॅरेक्टर त्यामध्ये खूपच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला त्या अर्ध्या गोष्टी सांगताच येत नाहीत, त्यामुळे अशा वाक्य येत आहेत आणि ती मध्येच थांबतायत. सो फार चांगलं वाटलं एकतर आणि काम करताना खूप म्हणजे चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी, कारण असा रोल मी कधीच केलेला नव्हता. अशा पद्धतीची लँग्वेज आणि अशा पद्धतीने ते पात्र पण म्हणजे त्याला काहीच आगापिछा नाही आहे, ते जस्ट फिल्ममध्ये एका पॉईंटला येतं आणि पुढे गोष्टी घडतात. सो हां, फन.
पण असं म्हणतात ना की लीड रोलपेक्षा असा एक रोल ज्याने गोष्ट फिरवती आणि तोच तुझा रोल आहे. तर जेव्हा ही भूमिका आली तेव्हाची रिॲक्शन काय होती आणि त्याच्यानंतर आम्हाला तुझा चित्रपटात लुक वेगळाच दिसतो, म्हणजे ओळखताही येत नाहीये की ओके तू आहेस का.
हो, एक्झॅक्टली.
सो ती रिॲक्शन काय होती तेव्हाची?
म्हणजे एकतर रोल जेव्हा आला तेव्हा मला मला फोन आला, लक्ष्मी जो म्हणजे ई पी आहे फिल्मचा, तर त्याचा फोन आला की एक एक रोल आहे आणि अभिषेक सरांच्या आधीची जी फिल्म होती त्यात मी करणार होतो काम, मग ते नाही झालं आणि मग म्हणलं या फिल्मसाठी, आणि मग त्यांनी सांगितलं की कसा रोल आहे पण कॅमिओसारखा रोल आहे. म्हणलं ओके. तर तो म्हणला तो खूप इंटरेस्टिंग रोल आहे. त्यामुळे नितीन सर आणि आम्ही सगळ्यांनी डिस्कस केलं की तुला ते विचारूया की ते, कारण म्हणजे तिथे चांगला ॲक्टर हवा आहे आणि काहीतरी एक्सपेरिमेंट करू शकेल असा ॲक्टर हवा आहे. म्हणलं मी ऐकतो आणि मग जेव्हा मी गोष्ट ऐकली तेव्हा मला तो खूपच आवडला रोल. आणि मी असं काही लीड वगैरे असं काही मी म्हणजे फार फॉलो करत नाही. म्हणजे आता पावनखिंड सारख्या फिल्ममध्ये पण काम केलं, धर्मवीरमध्ये पण केलं, पण ते तेच की रोल इतके महत्त्वाचे आणि असे चॅलेंजिंग वाटायला लागतात की ते तुम्हाला करावेसे वाटतात. सो या फिल्मही तसंच झालं की तो इतका मजेदार रोल आहे आणि ती रिॲक्शनच खूप भारी होती मला की म्हणजे अशा रोलसाठी काहीतरी विचार करणं. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की अशा गोष्टी आपल्याला करायच्या ज्या म्हणजे एक्सपेरिमेंटच आहे, त्यालाही तेव्हा माहीत नव्हतं की ते कसं दिसणार आहे किंवा काय असणार आहे. तर टॅटू करायचा आहे आणि केस आपल्याला जेलनी सरळ करायचे आहेत आणि एक वेगळाच हेअरकट करायचा आहे. सो मी हे करायचं होतं आणि ॲक्टर म्हणून तीच म्हणजे मजा वाटते मला की विविध गोष्टी करून बघता येतात. सो he one of the गोष्ट होती आणि काय तेच मला एक्सायटिंग वाटलं.
पण जेव्हा तो लुक रेडी झाला, जेव्हा तो लुक तुझा मेकओव्हर होत होता, तेव्हा नंतर घरातल्यांची रिॲक्शन काय होती? फ्रेंड्स वगैरे, म्हणजे हे माहिती आहे की मूवीसाठीच करतोय, पण तरीही एक वेगळी रिॲक्शन असते ना.
मी त्यावेळेला घरी गेलोच नाही एकतर. <laughs> घरच्यांना मी अजिबात सांगितलं नाही मी असं काहीतरी हेअरकट केलं. आणि कारण काय व्हायचं की सेटवर गेल्यावर ते व्यवस्थित सेट करता यायचं, पण जेव्हा सेट व्यतिरिक्त फिरायचो तेव्हा ते इतकं विचित्र दिसायचं की इथनं एकदम कमी, इकडे खूप जास्त, इकडे खूप जास्त, त्यामुळे ते इतकं दिसायला फनी होतं. आणि त्या काळात मी टोपी वापरायला सुरुवात केली आणि <laughs> खूप तो मी टोपीने खूप वाचवलेला आहे.
तेव्हा टोपीने वाचवलंय तुला.
आणि या फिल्ममध्ये पण एक मी विशेष प्रकारची टोपी घातलेली आहे, तर ते पण आता हे बघ, हे असं बोलायला लागलो मी की काहीतरी रिव्हील होईल अशी मला भीती वाटते. पण हां, म्हणजे तो लुक फारच फारच एक्सायटिंग होता आणि म्हणजे तो जेवढं कमी मी त्याविषयी सांगेन तेवढं चांगलं आहे.
पण लहानपणापासून कधी असा लुक ट्राय केलाय का? म्हणजे जेल वगैरे जेव्हा आलं किंवा एक एक गोष्टी अप होत गेल्या किंवा असं कधी ट्राय केलंयस?
नाही, मला माझ्या माझ्या आईबाबांनी, माझ्या मित्रांनी, म्हणजे सगळ्यांनी मला घाबरवून ठेवलं होतं की जेल लावलं की केस तुटतात, मग केसांचं असं दगडासारखे होतात आणि मग ते असेच तुटू शकतात.
किंवा हनी सिंग स्टाईल वगैरे असते?
जसं लहानपणी जेव्हा अगदीच जेलची फॅशन आली होती, मी सहावीत होतो तेव्हा, तर तेव्हापासून मला जेलची एक भीती बसली. आणि ह्या फिल्ममध्ये पण ती जेल नाही लावले, ते वॅक्स वगैरे टाकून त्यांनी सर्व, त्यामुळे मला इतकी भीती आहे जेलची की मी जेल लावलं की माझे केस पूर्णपणे हे होणार. सो ते हां, म्हणजे जेलचं मला कधीच असं आकर्षण नव्हतं, पण अगेन ते दिसायला खूपच भारी दिसतंय, त्यामुळे कधीतरी मी जेल लावीनच.
नक्कीच.
<laughs>
पण अ, या मूवीमध्ये स्टारकास्ट तगडी आहे, म्हणजे अमृता असेल, अमेय असेल, शुभंकर असेल, या सगळ्यांसोबत काम करण्याचा काय एक्सपिरियन्स होता?
आता अमेयचं तर म्हणजे मी फॅनच आहे, कारण मी आम्ही दोघं एकाच गावातून आलेलो आहोत आणि आमच्या दोन्ही म्हणजे आया आमच्या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. आणि मी लहानपणापासून म्हणजे अमेय जेव्हा नाटकात काम करत होता तेव्हा आम्ही नाटकं बघायला जायचो आणि बी एम सी सीची म्हणजे स्पर्धांमधली नाटकं, इतरही नाटकं. सो मी अमेयाचा खूपच फॅन होतो. मी मुंबईत राहायला आलो तेव्हा अमेयाच्या घरी राहत होतो, जेव्हा तो आणि ओंकार सोबत राहत होते गोवर्धन, तर त्यावेळेला त्यामुळे असं एक वेगळंच एक नातं आहे आणि त्याच्याबरोबर खूप काळापासून काम करायची इच्छा होतीच. सो या निमित्ताने ते काम केलंच. आणि शुभंकर सोबत पण एकदा असा योग आला होता की आम्ही एक फिल्म करणार होतो, पण ती फिल्मच कॅन्सल झाली. पण तेव्हा असं झालं होतं की आपण जर एकत्र आलो तर खूपच काहीतरी जाळच होणार आहे आणि या कॅमेऱ्याला आग लागेल एवढी खतरनाक ॲक्टिंग होणार आहे. सो तेच झालं आणि आम्ही तिघंही जेव्हा सेटवर पोहोचलो, एकतर माझा तो लुक बघून आणि त्यांनाही एक्सपेक्टेड नव्हतं की तो इतका डेंजर लुक असणार आहे, त्यामुळे आमची पहिली दहा मिनटं एकमेकांना बघून हसण्यात गेली. आम्ही खूप वेळ ते त्या लुकवर चर्चा केली की हे काय लुक आहे हा. सो हे सगळं झालं आणि मग जेव्हा सीन करायची वेळ आली तेव्हा खूपच मजा आली. म्हणजे आम्हाला केमिस्ट्री वगैरे करायची काहीच गरज लागली नाही, म्हणजे आम्ही पहिल्यांदा काम करतोय असं मलाही वाटत नव्हतं, त्यांनाही वाटत नव्हतं. सो ते इतकं चांगलं सिंक झालं तिघांचंही टायमिंग. सो it is म्हणजे मॅजिकल वाटतं मला आणि तसेच सीन्स पण ते मजेदार झालेत.
नक्कीच. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Like and subscribe हे आपले रोजचे वापरातले शब्द आहेत. रोज आपण लाईक करत असतो, हजार गोष्टी सबस्क्राईब करत असतो आणि हा सिनेमा पण असाच आहे की तुम्हाला बघता बघता, तुम्ही रील्स जसे बघत असता तसा हा सिनेमा बघता बघता तुम्हाला त्यामध्ये गुंतवत जातो, गुंतवत जातो आणि कधी तुमचे दोन तास संपले हे तुम्हाला कळतच नाही. सो ही फिल्म पण तेवढीच एंटरटेनिंग प्लस सस्पेन्स खूप चांगला आहे आणि म्हणजे I wish खूप लोक जाऊन थिएटरमध्ये ही फिल्म पाहतील आणि थिएटरमध्येच ही फिल्म पाहतील, कारण तो एक्सपिरियन्स खूप मजेदार आहे, म्युझिक, कॅमेरा आणि सगळ्याच अँगलने.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि हाऊसफुल होणार आहे.
Yes, thank you so much.
So thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.